मनुष्य देह मिळण्याआधी 84 लक्ष योनींमधून जाऊन हा मनुष्य देह मिळतो असं आपण ऐकलंच आहे. पण ह्या 84 लक्ष योनी कुठल्या आहेत, काय आहेत हे माहिती आहे का? तर ह्याबद्दल संत तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे. 20 लक्ष योनी वृक्षामध्ये घ्याव्या, जलचरी भोगाव्या 9 लक्ष, 11 लक्ष योनी किड्यामध्ये घ्याव्या, दशलक्ष भोगाव्या पक्ष्यांमध्ये, 30 लक्ष योनी पशुचिया घरी, मानवा भीतरी 4 लक्ष. आता हे तर फार सोप्या पद्धतीने आपल्याला समजलं, पण मानवामध्ये सुद्धा 4 लक्ष प्रकारच्या योनी सांगितल्या आहेत. ह्या मानवामधल्या 4 लक्ष योनी आपल्याला माहीत आहेत का? इतक्या सर्व प्रवासातून हा जो आपल्याला मानव शरीर मिळाला आहे, ते हे शरीर सत्कारणी लावा, सन्मार्गी लावा, सत्कार्य करा, पुण्य करा, भगवंताची सेवा करा, भगवंताचं स्मरण करा, चांगली कामं करा, पुण्यवान व्हा आणि मोक्ष प्राप्त करा. आपण हे करत आहोत का? या मिळालेल्या शरीराची किंमत आपल्याला कळली आहे का? ह्या 4 लक्ष योनी ज्या मानवामध्ये सांगितल्यात त्या कुठल्या आहेत हे आपल्याला माहीत आहे का? जरूर सांगा.